कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी दाखल गर्भवती रेखा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोटातच बाळाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर काही वेळातच रेखा पवार यांनीही शेवटचा श्वास घेतला. या दुहेरी दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबियांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या 19 वर्षीय गर्भवती रेखा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. श्वास घेण्यास त्रास होत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सोनोग्राफी केली असता पोटातच बाळाचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. काही वेळातच रेखा पवार यांचीही प्रकृती खालावली आणि त्यांचाही मृत्यू झाला. पुलाची शिरोली इथं त्यांचे माहेर असून एक वर्षांपूर्वी त्यांचा विवाह कर्नाटकमधील रबकवी इथल्या तरुणाशी झाला होता. बाळंतपणासाठी त्या माहेरी आल्या होत्या. रात्री उशिरा उत्तरीय तपासणी पूर्ण करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आई आणि बाळाचा एकत्र मृत्यू झाल्यानं कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.